सकाळचे 5:30 वाजले. आज आमचा प्रोसेस 6 वाजता आहे आणि खूप थंड आहे, थंडी आहे आणि आता अजूनही जरा अंधार आहे. सो गुड मॉर्निंग मंडळी, कसे आहात? आज व्हॅलेंटाईन डे, तर सर्वांना हॅपी व्हॅलेंटाईन डे. स्वतःच्या प्रकृतीची स्वतःची काळजी करा, स्वतःवर प्रेम करा, कारण self love is the best love. आज आमची सुरुवात मंदिरापासून होणार आहे. मंदिरात आज पूजा होणार आहे. आमच्या सर्व डिवोटींसाठी पहिली प्रार्थना केली जाईल. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, ती आज प्रार्थना होईल आणि त्याच्यानंतर परत पुन्हा आमचं सेशन सुरुवात होईल. तेव्हा थोडंफार जे काही मला शूट करता येईल ते मी नक्की शेअर करेन. काल आमचा प्रोसेस फार छान झाला होता. आमच्यासाठी आम्हाला आरोग्य दीक्षा देण्यात आली, कारण आपण शरीर फक्त झिजवतो पण आपण त्याची काळजी घेत नाही, त्याची आपण नीट काळजीपूर्वक त्याला आपण लक्ष देत नाही. तेव्हा इथे ह्या 3 दिवसाच्या प्रोसेसमध्ये आपल्या शरीराला जो त्रास होतो त्याची काळजी कशी घ्यावी तेही शिकवलं गेलं, त्याचा सेशन घेतला गेला आणि खूप छान, खूपच छान सेशन होता. त्याच्यानंतर आम्ही सगळेजण शवासनमध्ये गेलो आणि शवासनमध्ये आम्हाला खूप छान अनुभव मिळाला. आणि शवासन झाल्यानंतर आम्ही आमच्या रूममध्ये आल्यानंतर मौनामध्ये होतो आणि आम्ही झोपून गेलो. आज सकाळी मी 4:30ला उठली, फर्स्ट फर्स्ट रेडी होऊन आता मी माझ्या 2 सहकाऱ्यांसाठी थांबली. अशी झालेली आहे इथे. तर Pramila aunty, say hi.
Hi.
<laughs> How are you?
I'm very fine.
<laughs> खूप आम्ही सर्व आता मंदिरात जाणार आहोत आणि खूप छान इथे सेशन होणार आहे. तेव्हा आजच्या या सेशनमध्ये मी माझ्या मैत्रिणीकडनं, हानीकडनं सुद्धा 2 गोष्टी सांगणार आहे. <laughs> तर हानीसुद्धा फार छान तुम्हाला शेअर करेल. तर खूप छान सेशन होणार आहे आणि so stay tune. Good morning मंडळी. मंदिराची घंटा ऐकू येत असेल. आम्ही आता देवळात चाललो. पुढे माझ्या दोघी मैत्रिणी आहेत. आवाज येतोय का? आणि वरती आसमान में चंद्र आहे साक्षीला. खूप सुंदर. थोडीशी गुलाबी थंडी आहे. इथून तुम्हाला देऊळ दिसत असेल. आता आम्ही देवळात जाणार आहोत. जसं मी तुम्हाला सांगितलं, आता पूजा होईल, त्याच्यानंतर प्रार्थना केली जाईल, सगळ्यांसाठी प्रेयर केली जाईल, सगळ्यांच्या सुखी जीवनासाठी, सुखी आशीर्वादासाठी, निरोगी आयुष्यासाठी. हे बघा, खूप छान. जवळून मी फोटो सेशन करू शकत नाही आहे म्हणून लांबून दाखवते, पण देऊळ मी नक्कीच नंतर दाखवेन तुम्हाला. तेव्हा चला, मी मंदिरात जाते. जमलं तर तेवढं मी शूट करून तुम्हाला नक्की दाखवेन. बाय. तर मंडळी, इकडे सकाळी देवळात आता पूजा झाल्यानंतर आम्ही सर्वजण एकदम खूप चांगल्या चैतन्य स्थितीमध्ये होतो आणि सर्वजण एकमेकांना भेटत होते, कारण गुजरात, महाराष्ट्र, गोवा या परिसरातून बरेच लोक आलेले होते आणि बरेच दिवसानंतर भेटल्यामुळे सगळ्यांना खूप आनंद वाटत होता. एकमेकांबरोबर एकमेकांचे अनुभव शेअर करत होते. तर मंडळी, इकडे तुम्ही बघू शकाल की अजून पहाटेची सकाळ आहे, 6:30 वाजलेत. मंदिरातल्या बाहेरचं अंगण बघाल तुम्ही आणि इकडचा जो लुक बघाल, व्ह्यू तुम्हाला दिसेल. खूप अगदी पारंपरिक पद्धतीचा आश्रम आहे आणि खूप शांत, अगदीच चैतन्य भरलेलं आहे या पूर्ण वास्तूमध्ये. आणि हा स्टॉल आहे, इथे मी आता मला एक बुक घ्यायचं आहे.
तो नया नहीं कपड़ा.
तर आता आम्ही इथे मॉर्निंग वॉकसाठी ग्रासवर चालायला आलोत आणि माझ्या सगळ्या मैत्रिणी इकडे ज्या डिवोटीज आहेत ते सुद्धा इथे आलेले आहेत. तेव्हा बघ, आता क्लासमध्ये आम्हाला सांगितलं की हिरवळ जी असते ग्रास, त्याच्यावर थोडंसं चालाय. तर आता या चालतायत. वरिजा, जयश्री, हाय जयश्री, हाय वरिजा, हाय.
ये देखो, ये रबर प्लांट है.
हाँ, क्या दिखा रहे आप?
सुंदर लग रहा है.
अच्छा.
हाँ, ये घर के अंदर वास्तु के लिए रखा जाता है.
मगर इतना बड़ा
हम्म.
बहुत अच्छा है.
बहुत सुंदर.
बड़ा.
प्रोसेस कैसा लग रहा है आप लोगों को?
बहुत अच्छा लग रहा है.
बहुत अच्छा है, बहुत.
बहुत अच्छा लग रहा है.
ऐसा एनर्जी आ रहा है.
क्या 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 फील हुआ, क्या एक्सपिरियन्स किया 2 दिन में? ओव्हरऑल बहुत अच्छा लगा. सगळ्यांना खूप आवडलं प्रोसेस. कालपासून आम्ही सगळे इन्वॉल्व आहोत आमच्या स्पिरिच्युअल प्रोसेससाठी आणि खूप आम्ही एन्जॉय करतोय. खूप छान आम्हाला वाटतंय. हे तर असं वाटतं की कधीच आयुष्यातनं जाऊ नये, कारण 3 दिवस आम्ही अक्षरशः इथे जगतो आणि भरपूर काही आम्हाला शिकायला मिळतं, अनुभव करायला मिळतो. तेव्हा एक सेल्फी तो बनता है.
आप बोलने के टाइम ही ग्रेस आते हैं.
Thank you, thank you Asmita जी.
vlog में जाएगा. दया तेरी, कृपा तेरी, शरण में तेरी आए है. तू पारेगा, संभालेगा, शरण में तेरी आए है. शरण में तेरी आए है, शरण में तेरी आए है.
तू तारेगा,
संभालेगा, शरण में तेरी आए है. शरण में तेरी आए है, शरण में तेरी आए है. चलो.
Thank you.
ले ले फोटो एक. येस. तर हे आमचं नेममधलं मंदिर आहे.
अपना रूम नंबर
हे स्टॉल आहे इकडे. आज पूजा झाली होती, त्याचा प्रसाद इथे मिळाला काउंटरवर. हे ध्यान विहार आहे, इथे आमचा क्लास होतो. आता ब्रेक मिळाला आहे तेव्हा आम्ही लंच घ्यायला चाललो.
तेरा नाम अम्मा भगवान, जल थल नभ में गूंजे तेरा नाम. छाए तेरी महिमा चारों दिशा, छाए तेरी महिमा चारों दिशा, सृष्टि के हर कोने में गूंजा तेरा नाम.
Really enjoyed every word. We got so much of clarity. Not only that, we received so many gifts, so many blessings.
ही पण आहे आमच्या प्रोसेसमध्ये आणि आम्ही प्रोसेस अटेंड करतोय. So how did you feel the process?
It's really, really very divine. It's all internal journey. This is our spiritual detoxification.
Oh, great. So 3 <laughs> days we are living, right?
Yes.
तेव्हा हा प्रोसेस फार खूप छान आमचा चालला आहे and we are really enjoying. प्रोसेसला नक्की अटेंड करा and do come.
Best of the grace. Thank you.
Thank you. 3 दिन का प्रोसेस कैसा लगा?
बहुत अच्छा लगा.
क्या सीखा आपने?
बहुत सारी चीज़ें सीखी.
जैसे कि?
हाँ, जैसे कि सेवन कोशास के बारे में सीखा.
3 दिन का प्रोसेस में क्या सीखा?
में कोशा के बारे में बहुत क्लैरिटी मिला. कोशा कितना इम्पोर्टेंट है, स्पेशली अन्नमय कोशा. अन्नमय कोशा में हम लोग का हेल्थ, बॉडी एक्सटर्नल नहीं है, बॉडी इंटरनल है. और हम लोग को इसमें क्लैरिटी मिला है, नेगेटिव डायलॉग से हम लोग को क्या प्रॉब्लम आ जाते हैं.
क्या लेके जा रहे हो और क्या छोड़ के जा रहे हो?
अभी सब नेगेटिव छोड़ के जा रहे हैं, सब पॉजिटिव लेके जा रहे हैं. मोक्ष मिलना इतना आसान नहीं है, बहुत क्लैरिटी दिया है बाय ग्रेस ओनली, इसलिए सेवा इम्पोर्टेंट है उसके लिए.
बाकी डिवोटीज को क्या बोलना चाहोगे?
बाकी डिवोटीज तो इतना ही बता रही है, हर एक को भक्ति ज्ञान यज्ञ में आने का, सेवा करके आने का.
Okay, thank you.
Come on.
I ask you one simple one sentence में बताओ, 3 दिन का क्या प्रोसेस था?
It's a very powerful process which makes us know to the depth of what are the koshas and how they affect our mind. We also learned about the negative patterns, the beliefs, and the negative programs.
क्या लेके जा रहे हो, क्या छोड़ के जा रहे हो?
A lot of grace, lot of insights. Have understood many, got to know many negative beliefs that I have been holding for such a long time, and the Dikshas were just out of the world. Amazing.
बाकी डिवोटीज को क्या मैसेज देना चाहोगे?
I would request each and everyone to please attend this process under any circumstances. It is the best thing that can ever happen to you in your life.
Thank you, thank you.
तेव्हा मंडळी, आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? लाईक, शेअर आणि कमेंट करून नक्की कळवा. सबस्क्राईब करायला विसरू नका. आनंदी राहा, सुखी राहा आणि स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्या. धन्यवाद.